M B P Katta मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र बाजारपेठेच्या सर्व सभासदांसाठी फ्री वन डे पिकनिक दिली जाते. आज हे पिकनिक आनंद रिसोर्ट मध्ये ठेवली आहे. तुम्ही पाहू शकता की पिकनिकसाठी सभासदांची किती गर्दी दिसते. महाराष्ट्र बाजारपेठ असे नवीन उपक्रम आपल्या सभासदांसाठी राबवत असतात. आज आपण पाहू विरार स्टेशन ते आनंद रिसोर्ट पर्यंतच्या आजच्या हा महाराष्ट्र बाजारपेठेच्या महिला सभासदांचा पिकनिक प्रवास.
Good morning. कुठे चाललात आपण सगळेजण? रिसॉर्ट. कोणत्या रिसॉर्ट मध्ये चाललाय? कोणातर्फे चाललाय तुम्ही?
महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आनंद रिसॉर्टला.
महाराष्ट्र बाजारपेठ यांनी आम्हाला महिलांना आनंद रिसॉर्टसाठी पिकनिक आयोजित केलेली आहे.
ओके, तुम्ही कुठे चाललाय?
आम्ही चालले रिसॉर्टला, आनंद आनंद रिसॉर्ट मध्ये.
अच्छा, कसं वाटतंय?
खूप छान वाटते, खूप मजा करणार आता, एन्जॉय वाटतं असं करायला.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय आज रिसॉर्ट?
नमस्कार नमस्कार. छान वाटतं. महाराष्ट्र बाजारपेठच्या निमित्ताने आज आम्ही पिकनिकला जात आहोत आणि आनंद रिसॉर्ट मध्ये जातोय. तर गेल्याच्यानंतर अजून मजा करायची आहे, खूप एन्जॉय करणार आहे.
पिकनिक जा रहे हैं हम लोग.
हाँ.
महाराष्ट्र बाजार पेठ से मजा करेंगे, अच्छा लगेगा.
मी आम्ही मरोळवरून आलोय आणि महाराष्ट्र बाजारपेठ यातर्फे आम्हाला सर्व महिलांना आज एक दिवसाची पिकनिक अशी आयोजित केली आहे.
दांडगे सर. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही सर्व महिला आज सगळ्या घरातली कामं धंदे सगळं सोडून आज फ्री मध्ये एन्जॉय करणार आहोत.
खुश आहोत.
आम्ही आनंद रिसॉर्टला चाललोय. मजा करायला, मजा एन्जॉय एन्जॉय करायला चाललोय एकदम.
काय करणार आहे जाऊन आनंद रिसॉर्टला? बोला, आपले बार बाजारपेठ, आपली बाजारपेठ, आपली बाजारपेठ. पहिल्यांदा आलात का? हाँ, पहली बार आ रहे हो?
पहली बार.
उधर देखो, अच्छा लग रहा है?
मराठीत बोला.
अरे मराठी बरं वाटतंय का?
बरे बरे बरे, चांगलं चांगलं.
चांगलं वाटतंय ना? रिसॉर्ट. हाँ, किसके साथ आई तू? मम्मी के साथ. किधर है मम्मी? मम्मी है? हाँ, किधर है मम्मी? अच्छा लग रहा है? क्या करेगी जाके? खेलेगी. Very good, very good, very good. काय करणार रिसॉर्टला जाऊन?
एन्जॉय.
कोण घेऊन जातंय रिसॉर्टला की तुम्ही आलात स्वतः?
नाही, महाराष्ट्र बाजारपेठ.
बोला मग, आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ,
आपली बाजारपेठ, आपली बाजारपेठ.
काय वाटतंय? छान वाटतंय. कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय.
एन्जॉय. काय सांगाल महाराष्ट्र बाजारपेठ बद्दल?
मला तर माहित नाही, कारण की मी नवीन जॉईन आहे याच्यामध्ये.
बोलू नका ना, एन्जॉय.
हा.
हम्म.
अच्छा, मोठ्याने बोला.
साहेबांच्यामुळेच आम्ही अर्नाळा रिसॉर्ट मध्ये एवढ्या महिलांना घेऊन जातोय, कारण त्यांचेच आभार मानतो आम्ही. एवढ्या महिलांना आम्ही महाराष्ट्र बाजारतर्फे अर्नाळा रिसॉर्ट मध्ये घेऊन जातोय.
व्हेरी गुड. अच्छा, दादरला. मॅडम, काय सांगाल महाराष्ट्र बाजारपेठ बद्दल?
एन्जॉय भरपूर होतो, आपले पैसे पण सेव्ह होतात. ट्वेल्व थाउजंड ते फिफ्टीन थाउजंड मिळतात आणि मध्ये मध्ये प्रोग्राम पण भरपूर असतात.
व्हेरी
खूप माझं सेकंड इयर आहे, मी दोन ट्रिप ऑलरेडी करून आलेली आहे.
ओके.
एन्जॉय करतो भरपूर आम्ही.
आमचा पण कल्याणवाल्यांचा पण ग्रुप जॉईन.
ग्रुप जॉईन होईल.
नक्की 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 सरांना सांगू आपण.
हो.
तुम्हाला काय वाटतंय?
मराठी बाजारपेठेपासून आम्हाला खूप फायदे झालेले आहेत आणि आम्ही खूप महिला म्हणजे खूप महिला आणि त्यांच्यामुळे आम्हाला खूप फिरायला, एन्जॉय वगैरे, नाटक वगैरे हे बघायला मिळतं, त्यामुळे आभार आहे त्यांचे.
Okay, thank you. बच्चा कंपनी, कसं वाटतंय? हो. रील्स रील्स वगैरे बनवणार? आमच्या पण, हा, आमच्या पण आमच्या पण बनवायच्या.
महाराष्ट्र बाजारपेठ.
हा, बाजारपेठ मध्ये आम्ही एन्जॉय करायला आलोय.
आभार.
छान वाटतंय. महाराष्ट्र बाजारपेठ मध्ये दांडगे साहेबांचं अ, मनपूर्वक आभार. त्यांनी आम्हाला ट्रिप फ्री मध्ये एन्जॉय करायला दिल्यामुळे
कौतुक वाटतं. महिलांसाठी उपक्रम राबवतात.
महिला हा महिलांसाठी उपलब्ध अ, करून दिलं. महिलांना कामातून वेळ काढून महिला आले त्या ट्रिपला एन्जॉय करायला. छान वाटतंय.
Thank you.
छान वाटते, छान वाटते.
आपली बाजारपेठ, आपली बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठच्या तर्फे पहिल्यांदाच आम्ही पिकनिकला आलो आणि कौतिक दांडगे साहेब यांच्या अ, माध्यमातून आम्ही जे समजा त्यांचं ते उद्योग आहे त्यामध्ये आम्ही सभासद आहे आणि त्याच माध्यमातून आम्हाला ही पिकनिक आणि जे फ्री काहीतरी भेटतंय, खूप खूप धन्यवाद कौतिक सरांचे अ, आणि आभार. आणि खूप छान वाटलं आम्हाला आजच्या दिवशी आणि असंच आम्हाला सहकार्य करायला आम्ही त्यांना सहकार्य करू. धन्यवाद.
आजचा दिवस आमचा होता, खूप एन्जॉय केला आम्ही, खूप छान वाटलं. सरांनी खरंच खूप छान नियोजन केलेलं आहे, खूप मजा आली, मस्त.
कसं वाटलं तुम्ही आजची ऍक्टिव्हिटी एन्जॉय केली की नाही?
आम्ही कामातून आज वेळ काढून आलो एन्जॉय करायला. कोणाचाच आम्हाला आज टेन्शन नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही पण आज खूप एन्जॉय केलाय. आम्हाला कधी वेळ भेटत नाही, पण वेळात वेळ काढून आम्ही आलो. खूप एन्जॉय केला, खेळ हे झालं, खूप छान वाटलं आम्हाला. धन्यवाद.
महाराष्ट्र बाजारपेठामध्ये खूप छान वाटलं, खूप मजा आली. लहानपण आठवलं, कारण की आज संसार गिवसार काही नव्हता, सगळं ज्याच्या त्याच्या बाजूला होतं. पण मस्त, खूप छान जेवण वगैरे पण छान होतं, एन्जॉय पण खूप छान केला.
आजचा दिवस खूप छान होता आणि मेमोरेबल होता आणि खूप छान दिवस गेला आणि सगळ्यांनी एन्जॉय पण केलेला आहे. That's it, thank you.
Ma'am, आजचा दिवस कसा वाटला तुम्हाला?
आजचा दिवस खूप छान वाटला आणि मी बाजारपेठची सदस्य पण आहे, त्याच्यामुळे त्यांचे खूप आभार मानते.
खूप छान वाटलं. आम्ही खूप एन्जॉय पण केलं. आम्ही म्हणजे मी सभासदच झालेली आहे आणि पहिल्यांदाच पिकनिकला पण आलेली आहे. सगळं म्हणजे सगळ्यांना बघून पण सगळ्या महिलाच होत्या आणि छान वाटलं. जेवण पण मस्त होतं. खूप एन्जॉय केला.
महाराष्ट्र बाजारपेठेने आम्हाला आज वन डे पिकनिक दिली, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि आम्हाला इथे आनंद सागरमध्ये त्यांनी छान अ, म, धमाल करण्यासाठी अ, एक चान्स दिला, त्यासाठी thank you so much. खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही, खूप सारे गेम्स खेळलो आणि मजा आली. Thank you.
नमस्कार, माझं नाव संगीता राजेंद्र झेंडे. मी महाराष्ट्र बाजारपेठचे सदस्य आहे, टीम लीडर आहे. माझ्या अंडरमध्ये एकशे अठरा मेंबर आहेत डायरेक्ट आणि असे अडीच हजार डाऊनलाईन आहे. खूप छान मजा आली आणि खूप मस्त आम्ही एन्जॉय केला. माझ्या जेवढ्या जेवढ्या महिला आलेल्या त्यांनी सगळ्यांनी मन भरून खेळल्या, नाचल्या, गेममध्ये भाग घेतले आणि सगळ्यांना एवढा आवडलं बाजारपेठचा हा कार्यक्रम. जेवण पण अप्रतिम होतं, नाश्ता पण अप्रतिम होता, त्याबद्दल वादच नाही. पण ही बाजारपेठ जे आहे ते आमच्या गृहिणीसाठी एक स्वर्गासारखं आहे. खूप सगळं इथे मिळतं आणि घर विसरायला लावतं बाजारपेठ. कारण काय, नेहमी नेहमी आम्हाला आज काय भाजी बनवायची, उद्या काय बनवायचं आणि संध्याकाळी काय बनवायचं, सकाळी. पण इथे आले की आम्ही आमच्या स्वतःसाठी वेळ देतो आणि छानपैकी खेळतो, खूप मजा करतो. Thank you. आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ. नमस्कार.
कोटी कोटी धन्यवाद मानते आणि आणि खूप मजा केली, मस्ती केली, खूप धमाल आली आणि अशीच आम्ही दरवर्षी येऊ आणि धमाल करू आणि आम्ही यांच्यामध्ये सहभागी होऊ आणि आम्ही स्कीममध्ये अजून जास्तीत जास्त प्रयत्न करू वाढवायचे आणि सरांना अजून चंद्रापर्यंत आम्ही नेण्याचा प्रयत्न करू.
आजचा दिवस कसा गेला?
खूप छान, खूप छान.
ऍक्टिव्हिटी एन्जॉय केली?
खूप खूप. आणि मी तर पहिल्यांदाच आले, पण मला खूप आवडलं.
बाजारपेठाबद्दल काही बोलणार तुम्ही दोन शब्द?
बाजारपेठ बद्दल एवढं माहित नाही मला, मी पहिल्यांदाच आले, पण जे काय केलंय हे खूप महिलांसाठी छान आहे.
आजचा दिवस कसा गेलाय मॅम?
खूप सुंदर गेला, खूप छान. आम्हाला महाराष्ट्र बाजारपेठ मध्ये असं वाटतं का आमच्या घरातच आहेत आम्ही आणि भावाच्या घरी असल्यासारखं. खूप आमचे कौशल सर खूप छान आहे.
अच्छा, एन्जॉय केला आजचा दिवस?
खूप खूप छान एन्जॉय केला. इतका छान केला की सांगू शकत नाही मी एवढं वाक्य. इतकं खूप बरं वाटलं आणि सरांना असं खूप खूप प्रगती मिळेल आणि अशा यांना खूप चांगलं आमच्या याच्यापासून त्यांना खूप अशी आयुष्य आहे.
आजचा दिवस कसा गेलाय?
खूप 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 एन्जॉय केला माझ्या बायकाने. खूप सरांचे खूप खूप आभारी आहे. मस्त मजा केली बायकाने, खूप एन्जॉय.
मी दोन वर्ष झाले.
बाजारपेठेबद्दल काही बोलणार तुम्ही? तुम्हाला दोन वर्ष झालेले, काही तुमचा एक्सपिरियन्स शेअर करणार?
खूप म्हणजे त्याच्यामध्ये एन्जॉय, बायकांचं बिझनेस आहे. बायका हे घर मुलं सोडून बिनधास्तपणे एन्जॉय करू शकतात.
आजचा दिवस मला फ- खूपच आनंद वाटलं. आयुष्यात हे माझा पहिला क्षण आहे. म्हणजे एवढी मजा करणं, म्हणजे एवढे सारा एक हजार वरती बायकांबरोबर मजा करणं म्हणजे वेगळंच गोष्ट आहे. आणि महाराज महाराष्ट्र पेठला मी खूप अभिनंदन करते का त्यांच्यामुळे आज हे दिवस आम्हाला बघायला मिळाला. Thank you madam.
सबसे पहला महाराष्ट्र बाजार पैठनी को नमस्ते. और मैं एक हाउस वाइफ हूँ और सबसे पहले हम तो घर से कभी निकलते नहीं हैं. यहाँ के इतना एंजॉय किया, इतना एंजॉय किया कि महाराष्ट्र बाजार पैठनी को मैं thank you बोलना चाहती हूँ और इसको भी मैं आगे बढ़ाना चाहेगी. और दूसरे में महीना के महीना वन थाउजेंड भरेगी, उसके बाजार में राशन भी लेने जाएगी और एक महीना दो महीना राशन भरने से लाइफ टाइम का फ्री मिलेगा. वो भी बहुत बहुत मज़ा आया. मैं मेरी लड़की को लागी, हम दोनों माँ बेटे ने इतना एंजॉय किया, इतना एंजॉय किया कि महाराष्ट्र बाजार पैठनी को मैं thank you बोलना चाहती हूँ. ओके सर, thank you, नमस्ते.
की खूप एन्जॉय केला आजचा दिवस, त्याच्याबद्दल मी कौतुक सरांचं आणि महाराष्ट्र बाजारपेठचं खूप मनापासून अ, म्हणजे धन्यवाद करते, कारण खूप खूप छान, म्हणजे बरं वाटतं, एक टेन्शन फ्री. नाही तर आज संडेला तर पूर्ण दिवस काम कामामध्येच गेलं असतं, पण खूप छान वाटलं.
अ, सर्वप्रथम सकाळी लवकर उठलो आणि विरारसाठी यायला निघालो. विरार स्टेशनवर आलो, तिथे आम्हाला गाड्या न्यायला आल्या होत्या रिसॉ आनंद रिसॉर्टसाठी. आणि महाराष्ट्र बाजारपेठ यांचे खूप खूप आम्ही आभार आहोत की घर संसार सोडून आम्ही इथे आलो आणि खूप एन्जॉय केला, लहान मुलांसहित आणि सगळ्या लहान मोठ्या थोरांसहित. Thank you.
अ, कौतिक दांडगे सरांचे खूप खूप अ, आभार. आजचं जे आमचं महाराष्ट्र बाजारपेठची पिकनिक झाली, खूप सुंदर होती. माझ्या महिलांनी सगळ्यांनी फार एन्जॉय केला आणि आम्हाला बक्षीसही मिळालं. आमच्या संतोषी रोडेताईंना बक्षीस मिळालं. आणि अ, मी काय आहे, मी <laughs> भरपूर बिझनेस करायचा आहे आम्हाला आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे पन्नास हजार चारशे म मंथली इन्कम <laughs> कमवायचं आहे. Thank you Kautik Dandge sir.
M B P Katta मध्ये असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा M B P Katta.